मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, ऑगस्ट महिन्याचा हप्त्याबाबत नवीन अपडेट समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींसंदर्भात जे ऑगस्ट हप्ता आहे तो सप्टेंबरमध्ये जमा होणार आहे आणि त्या संदर्भात काय महत्त्वाची गुड न्यूज समोर आले, काय तारीख समोर आले, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. तर तुम्हाला तीन हजार रुपये जमा होणार आहेत का पंधराशे रुपये जमा होणार आहेत, तर बघा संपूर्ण माहिती. नमस्कार लाडक्या बहिणींनो, ऑगस्ट महिन्याचा हप्ता संपला तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात हप्ता अजून जमा झालेला नाही आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्व लाडक्या बहिणींच्या नजरा लागलेल्या आहेत, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे. तर पूर्वी बघा, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पंधराशे रुपये रुपयाचा जुलै महिन्याचा हप्ता सरकारकडून जमा करण्यात आला. लाडक्या बहिणींसाठी ही एक रक्षाबंधनाची भेट ठरली. जुलै महिन्याचा हप्ता मिळाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता वाट पाहावी लागत आहे बघा लाडक्या बहिणींना, तसेच पाहत आहे. आणि मात्र ऑगस्ट महिना संपला तरी हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झालेला नाही. त्यामुळे आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सर्वांचं नजर आता लागलेलं आहे की लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये कधी जमा होणार आहेत किंवा तीन हजार रुपये तुम्हाला कधी मिळणार आहेत, त्याबाबत महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर पुढे बघा, सरकारकडून सहसा सणासुदीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात बँक खात्यात योजनेचा लाभ जमा केला जातो. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस गणेश उत्सवाला सुरुवात झाली, त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा लाभ गणेश उत्सवाच्या चतुर्थीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा केला जाईल अशी दाट शक्यता वर्तवण्यात येत आली आहे. मात्र गणेश चतुर्थीला लाडक्या बहिणींच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लाडक्या बहिणींच्या पैसे मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत. बघा, तर काय माहिती आहे पुढे बघा. जो तुमचा चौदावा हप्ता आहे, चौदावा हप्ता जो तुम्हाला लाडक्या बहिणींना मिळणार आहे आता, तर बघा तुम्ही इथे बघू शकता, महत्त्वाची माहिती आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जमा केला जाईल अशी दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र गणेश चतुर्थीला लाडक्या बहिणींच्या ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळाला नाही, त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लाडक्या बहिणींना दाट शक्यता आहे हप्ता जमा होण्याची. बघा, या संदर्भात सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा आली नाही. बघा, अजून ऑफिशियल माहिती अजून आलेली नाही, जी माहिती आहे ती आले आलेली नाही. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उद्धव ठाकरे साहेब आहे सॉरी एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार. तर बघा, यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थ्यांचा लाभ यापुढेही पूर्ववत सुरू राहणार आहे. बघा, जे पात्र आहेत त्यांचा लाभ तर दिलाच जाईल, परंतु बघा पुढे काही जिल्ह्यांमधील जे आहेत त्यानुसार आता महिला व बालविकास विभागाने सदर लाभार्थ्यांची प्राथमिक तपासणी संबंधित जिल्हा यंत्रणेला छाननीसाठी अवे उपलब्ध करून दिलेली आहे. यानुसार बघा, हे लाभार्थी जे योजनेच्या नियमानुसार पात्र ठरतील किंवा याबाबतची सूक्ष्म छाननी क्षेत्रीय स्तरावर सुरू राहणार आहे. छाननी अंतर्गत या लाभार्थ्यांची पात्रता अस्पष्टता होणार आहे. बघा, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. जर कोणाला काही शंका असेल, कोणाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तर अशा प्रकारे तुम्हाला बघा जे पंधराशे रुपये ते तुम्हाला जमा होणार आहेत आणि ज्यांना ज्यांना जुलैचा हप्तासुद्धा मिळालेला नाही तर त्यांना जुलै प्लस ऑगस्ट म्हणजे तुम्हाला सप्टेंबरमध्ये डायरेक्ट तीन हजार रुपयेसुद्धा येतील, ज्यांना ज्यांना जुलैचा हप्ता मिळालेला नाही त्यांना. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आता सर्वीकडे एकच प्रश्न विचारला जातो की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी जमा होणार, काय होणार. परंतु बघा, पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला तर शंभर टक्के हे भेटणारच आहेत. तर बघा, जे सहा जिल्हे, सहा जिल्ह्यांमध्ये सुद्धा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून सहा जिल्हे म्हणजे बारा जिल्ह्यांमध्ये टोटल हे पैसे अजून जमा होणार आहेत. परंतु लवकरात लवकर शासनाकडून जेव्हा बी ऑफिशियल माहिती आणि नवीन अपडेट येते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. आणि सर्व लाडक्या ताई आता खुश झालेल्या आहेत, लवकरच त्यांना जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. जे तुम्हाला पंधराशे रुपये आहेत ते लवकरच खात्यामध्ये मिळणार आहेत. त्यामुळे ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. सर्व महिला खुश झालेल्या आहेत कारण त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहेत. बघा, तर लेटेस्ट अपडेट आहे बघा, पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला जमा होणार आहेत आणि कोणाकोणाला पैसे जमा होतील हे पण मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कोणत्याही प्रकारे तुम्ही टेन्शन घेऊ नका. जे तुम्हाला पैसे आहे ते शासन देणार आहे आणि हा जो हप्ता आहे तो थोडाफार उशीर झालेला आहे. तर शिंदे साहेबांनी सांगितलं जे अजितदादा पवार आम्हाला माफ करा, कारण हा हप्ता थोडा लेट होणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. तर तुम्हाला जे पैसे आहे मी ते खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टीद्वारे ट्रान्सफर केलेले आहेत आणि लवकरच तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत. आणि ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर ज्यांना ज्यांना शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. पंधरा पंधराशे रुपये तुम्हाला जे अकाउंटमध्ये ते जमा होणार आहेत. आणि आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. ज्यांनी ज्यांनी बँकेत के वाय सी केलेले नसेल तर त्यांनी के वाय सी करून ठेवा, K Y C Aadhaar card link करून ठेवा आणि आपले जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा. आणि बँकेत आता सर्वीकडे गर्द्या झालेल्या आहेत. एस बी आयमध्ये, पोस्ट खात्यामध्ये सर्वात प्रथम हे पैसे येतात बघा. तर एस बी आयमध्ये पण खूप गर्दी झालेली आहे एस बी आय बँकेत, आणि पोस्ट खात्यामध्ये पण महिलांची गर्दी जमा झालेली आहे. तर बघा, ही आताची मोठी बातमी आहे, लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर कोणाकोणाला किती किती पैसे आले आणि कोणाकोणाला अजूनपर्यंत आलेले नाही तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर लाडक्या ताईंसाठी ही आताची मोठी अपडेट आहे, मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर बघा, शासनातर्फे लवकरात लवकर जे सप्टेंबर महिन्याची जी तारीख आहे ते अजूनपर्यंत फिक्स करण्यात आलेली नाही, परंतु पहिल्या आठवड्यात पहिल्या आठवड्यात तुम्हाला जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे पहिल्या आठवड्यात तुम्हाला लाडक्या ताईंना हे जे पंधराशे रुपये ते जमा होतील असं सांगण्यात आलेलं आहे मिळालेल्या माहितीनुसार. लवकरच तुम्हाला हे जे पैसे आहे ते मिळणार आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नका लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. ही आताची सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी नवीन काही बारीक सुरीक अपडेट असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. लाडक्या बहिणींसाठी जे बी नवीन नवीन नियम येतात, लाडक्या बहिणींसाठी नवीन नियम लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्याच चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. तर मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि लाडक्या ताईंसाठी ही मोठी बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, कोणत्याही प्रकारे तुम्ही नाराज नका होऊ, नाराज होऊ नका, टेन्शन घेऊ नका. आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वकडे महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये डेबिटद्वारे पैसे जमा व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आताची ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर ही मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे.